महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये विधानसभा निवडणूक फिक्स करून जिंकण्याचा भाजपचा डाव, राहुल गांधी यांचा आरोप. निवडणूक फिक्सिंगचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक, राहुल गांधी यांचं वक्तव्य. मनसेची शिवतीर्थ निवासस्थानी महत्त्वाची बैठक. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीबाबत राज ठाकरे पदाधिकाऱ्यांसमोर नेमकं काय बोलणार, उत्कंठा शिगेला. उद्धव ठाकरे यांच्या मनसेसोबतच्या युतीबाबतच्या वक्तव्यावर फडणवीस आणि शिंदेंची खोचक टीका. माझ्या राजकीय अनुभवानुसार योग्य वेळी बोलेन, फडणवीस यांचं वक्तव्य. तर ठाकरे एकत्र आले तरीही महायुतीच जिंकणार, शिंदे यांचं विधान. भास्कर जाधव यांचा ठाकरेंच्या शिवसेनेला घरचा आहेर. पक्ष सोडून कुणी गेलं तरी काय फरक पडतो असं बोलून चालत नाही, ठाकरेंच्या शिवसेनेतील आउटगोईंगवरून भास्कर जाधव यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री फडणवीस Gadchiroli मध्ये नक्षलग्रस्त भागात मुक्कामी. फडणवीस यांच्या दौऱ्यावेळी तेरा नक्षल्यांचं आत्मसमर्पण, तर बंदुका टाकलेल्या बारा नक्षली जोडप्यांचा सामूहिक लग्न सोहळा. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मास्टर माइंडला कॅनडामधून अटक. लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित जिसान अख्तरला कॅनेडियन पोलिसांनी पकडलं. पाकमधील डॉनच्या मदतीनं परदेशात पळून गेल्याची माहिती. मुंबईतील मिठी नदी गाळ उपसा गैरव्यवहार प्रकरणी अभिनेता आणि कंत्राटदार डिनो मोरियाची तब्बल तेरा तास कसून चौकशी. डिनोच्या वांद्र्यातील घरावर ईडीचे छापे, पासष्ट कोटींच्या घोटाळ्याचा आरोप. कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी शिंदेच्या शिवसेनेचं घंटानाद आंदोलन. बकरी ईदमुळे किल्ल्यावरील मंदिर पोलीस प्रशासनानं बंद ठेवल्यानं जोरदार घोषणाबाजी. पोलिसांच्या भूमिकेवर शिंदे सेनेचा आक्षेप. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेरील चेंगराचेंगरी प्रकरणी विराट कोहली विरोधात तक्रार. सोशल मीडियात अरेस्ट कोहली ट्रेंड सुरू. तर आतापर्यंत चार जणांना या संदर्भात अटक, चौदा दिवसांची कोठडी. देशभरात कोरोना रुग्णसंख्येत झपाट्यानं वाढ. पंधरा दिवसात वीस पट रुग्णसंख्या. देशात पाच हजारांहून अधिक सक्रिय रुग्ण, तर राज्यात एकशे चौदा रुग्ण. आज संपूर्ण देशभर बकरी ईदचा उत्साह. मुस्लिम बांधवांकडून ईदची नमाज अदा.